नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शिकणार आहोत छान छान गाणी, लहान मुलांची आवडती गाणी. तुम्हाला जर आवडत असतील गाणी तर नक्कीच हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, खूप सुंदर आहे हा मुलांनो. ठीक आहे, सुरुवात करूया आपण. चला, गीत क्रमांक पाच बघा. हां, निळ्या निळ्या आभाळी चांदोबाची दिवाळी, चांदणाच्या पणत्या जागोजागी लखलखत्या, रिंगण केले ढगांनी सुंदर सुंदर रंगांनी, मध्ये गोल ढब्बू उभा एकटा एकटा चांदोबा. मनात होता रुसलेला, दारू नव्हती उडवायला, पाणी आले डोळ्याला, खळे पडले गालाला. तिकडून आली रोहिणी किरणाच्या बाजू फुलभाज्या घेऊन, दूर आले ढगोबा, कुतकन हसले चांदोबा. खूप सुंदर आहे चांदोबामाचं गाणं. तर आपण आज बघणार आहोत गीत क्रमांक सहाचा व्हिडिओ. ठीक आहे, चला सुरुवात करूया. आई मला खेळायला काहीतरी देना देना ग आई मला देना देना, गावनसी सुंदर असे गाणे तू म्हणती जसे, गाताना पेटीचा सूर तरी देना, कर मनसी भातुकली बोळकी तरी दे सगळी, पोह्यावर इवलासा गूळ तरी देना, काढ मनसी चित्र मला दे की खडू आणि फळा, छाप उठवण्यास जरा पीठ तरी देना, जा मनसी फिरत दूर ऊन मज लागे फार, नसले तरी बूट नको छत्री तरी देना, काही ना दिले जरी मज तू कट्टी परी नाही आता, झोपताना मऊ मऊ मांडी तरी देना. तो मुलगा काय काय म्हणतोय, गाताना पेटीचा सूर दे, पोह्यावर इवलूसा गूळ दे, छाप उठवण्यास पीठ तरी दे, बूट नको पण छत्री तरी दे, झोपताना मऊ मऊ मांडी तरी दे. असं छान छान मुलगा त्याच्या आईला मागत आहे. आता आपण दुसरं गाणं बघूया. गीत क्रमांक सात. आईची बहीण ती माझी मावशी, का ग मावशी गालगुच्छ घेशी, आईचा भाऊ तो माझा मामा, मामा रे मामा खाऊ घेऊन येना, बाबांची बहीण ती माझी आत्या, का ग आत्या मारते चापट्या, बाबांचा भाऊ तो माझा काका, जाता जाता काढतो खोड्या, आईची आई बाबांची आई ती माझी आजी, माझ्या आवडीची करते भाजी, आईचे बाबा बाबांचे बाबा ते माझे आजोबा, आजोबा आजोबा सायकल घ्या ना. खूप सुंदर व्हिडिओ आहे. आपल्या नात्यांबद्दल सांगितलेलं आहे, कोणाला काय म्हणतात ते गीत क्रमांक सातमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आईच्या बहिणीला काय म्हणतात, आईच्या भावाला काय म्हणतात, बाबांच्या बहिणीला काय म्हणतात, बाबांच्या भावाला काय म्हणतात.
आईच्या आणि बाबांच्या आई आणि आई आणि बाबांना काय काय म्हणतात ते सगळं सांगितलेलं आहे. आता आपण गीत गीत क्रमांक आठ बघूया. ठीक आहे. रुपयाची ताटली आबाळात फेकली, तिचा झाला चांदोबा. बागा बागा आजोबा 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 तुम्ही वाजवा चुटक्या, मी घेते गिरक्या आणि करते नाच. आजोबा आजोबा तुम्ही वाजवा टाळ्या, मी घेतो चिपळ्या आणि करतो भजन. आजोबा आजोबा तुम्ही झोपा गादीवर, मी होतो डॉक्टर देते कडू औषध. खूप सुंदर गाणं आहे हे आहे आजोबांचं. अशा प्रकारची गाणी तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मुलांनाही शिकवा आणि माझ्या व्हिडिओला बघत चला. ठीक आहे, धन्यवाद.